ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 956167. सांगली जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवक सहकारी पतसंस्थेच्या सल्लागारपदी बाळासाहेब कटारे यांची निवड. श्रीमंत लालासाहेब इनामदार विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब लालासाहेब कटारे सर यांची सांगली जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवक सहकारी पतसंस्था लिमिटेड सांगली शाखा पलूस कार्यालयाचे शाखा सल्लागारपदी निवड करण्यात आली. पतसंस्थेचे चेअरमन संजय पाटील, पलूस शाखेचे संचालक प्रमोद मोरे, रमेश लाड यांनी अधिकृत पत्र देऊन अभिनंदन केले आणि पुढील शैक्षणिक, सामाजिक व बँकिंग कार्यास हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
आनंद होतो एका गोष्टीचा की एका चांगल्या माणसाची पारख करून या संचालक मंडळानं आपण नोंदणी करण्यासाठी आग्रही होतो आणि तशा पद्धतीने आपण नोंदणी सभासदांची करून सभासद संख्या या ठिकाणी वाढवलेली आणि आपल्या पतसंस्थेच्या विषयीची भूमिका आपली कायमच चांगल्या विचारांना समोर नेण्याची मानसिकता ठेवलेली होती, आजही तीच आहे. थोडंसं राजकारण यामध्ये असतं, पण राजकारण न करता एक सामान्य शिक्षकांच्या गरजा निघाव्यात आणि त्यांचं कुठं अडीअडचणीला आर्थिक मोठी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून ही पतसंस्था उभा केलेली आहे. सहकार तत्वावर आपण ही पतसंस्था चालवतो आणि सहकाराचा एकमेकांना हात देऊन सहकार्य करून एक कुणाचा तरी उद्धार व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करतो. आरबी लाड सरांचा या संस्थेविषयी फार म्हणजे जास्त काळ कार्यकाळ कमी असतं त्यांचं आणि बोलण्यात. आता परवा वार्षिक मीटिंग झाली त्यामध्ये सुद्धा मी आरबी लाड सरांच्याकडे माझं लक्ष होतं, तर माईक बरेच जण ओढत होते, पण आरबी लाड सरांनी माईक त्यांना घेऊन दिला नाही, स्वतःही घेतलेला नाही. फक्त तिथं सचिव मला वाटते बोलत होते आणि त्या व्यतिरिक्त माईक कोणी घेतला नाही. आमच्या संजय पाटील सरांनी सुद्धा माईक चेअरमन असून सुद्धा घेतला नाही. म्हणजे तिथलं जे नेतृत्व जे काय आहे, समोर बसलेले व्यासपीठावरच्या लोकांच्या हालचाली काय आहेत ते समोरची माणसं बघत असतात आणि खरोखर सभा कशी उरकावी आणि सभेतलं महत्वाचं गाभाभूत घटक लोकांच्या समोर कसा मांडावा आणि चांगला संदेश समोर कसा जावा या भूमिकेतून आरबी लाड सरांनी नेहमीच चांगलं काम केलेलं आहे. इथून पुढे ते काम करतील, आम्हाला पुढं संधी देतील अशी एक अपेक्षा या निमित्तानं धरून चालू. आम्हालाही काम करण्याची संधी मिळावी आणि हळूहळू ती देत आहे, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथं आज पत्र दिल्याबद्दल मी या संस्थेच्या सर्व संचालक मंडळात चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच आमचे आदरणीय या पलूस तालुक्याचे दोन संचालक यांचंही मी इथं आभार मानतो आणि बोलण्याची संधी, ऋण मांडण्याची संधी त्यांनी मला दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा सर्वांचा ऋणी आहे.
आणि खऱ्या अर्थानं शिक्षक चळवळीचं कार्य तालुका नव्हे, जिल्हा नव्हे तर राज्यापर्यंत नेण्याचं काम बाळासाहेब कटारे सर सातत्याने करत आहे. जी.डी. बापूचा सच्चा कार्यकर्ता. चळवळ उभा राहते कधी, ज्यावेळी फुल टाईम काम देतो त्यावेळी ती चळवळ पुढे उभा राहते. आपला सांगली जिल्हा क्रांतिकारकाचा जिल्हा आहे. तसंच शिक्षक संघटनेचं सुद्धा कार्य कटारे साहेबांनी चांगल्या पद्धतीने आजपर्यंत केलेलं आहे. प्राथमिक शिक्षक संघटना जास्त जास्त करून तुम्ही पुढे वाढवलेले आहे. आता या संस्थेचं सुद्धा सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्थेत तुम्ही सल्लागार झाला तालुक्याचा. या संस्था वाढवण्यासाठी तुम्ही तर सभासद वाढवलेले आहे. मी प्रथम या संस्थेच्या वतीने तुमचं धन्यवाद मानतो. खऱ्या अर्थाने ही संस्था अजून शिक्षण सेवक पतसंस्थे पद्धतीनं कशी प्रगती होईल यासाठी आपण सगळं टीमवर्क म्हणून तालुक्यातील जिल्ह्यातील सगळे शिक्षक एकत्र करूया. राजकारण विरहित असं म्हणलं जातं, नाही सहकार नाही उद्धार, संस्था असल्याशिवाय उद्धार आपला होत नाही. त्या उक्तीप्रमाणे ही संस्था शिक्षण सेवक संस्थेबरोबर न्यावी आणि बाळासाहेब कटारे साहेबांना पुढील वाटचालीस आमच्या प्रतिनिधी विद्यासंकुलातील मुख्याध्यापक शिवाजी जाधव सर असतील, उपमुख्याध्यापक मी स्वतः असेल, पर्यवेक्षक हेम जाधव सर, सर्व शिक्षक जी.डी. बापूलाड विचार मंचाच्या वतीनं भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. तुमच्या हातून असेच चांगलं कार्य घडावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन आणि आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाल्याचं जाहीर करतो.